फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार नाशिकमध्ये डॉक्टर भारती पवारांनी घेतली भुजबळांची भेट नाशिकमध्ये डॉक्टर भारती पवारांनी भुजबळांची भेट घेतली यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला तसेच नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शांतीगिरी महाराज यांनीही जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरला त्यानंतर त्यांनी माध्यमांना आपण शिंदे गटाकडून अर्ज भरल्याचे सांगितले मात्र अद्याप ए बी फॉर्म मिळाला नसल्याचं नंतर स्पष्ट झालं याबाबत मंत्री छगन भुजबळांना विचारणा केल्यानंतर त्यांनी याबाबत आपल्याला काहीच माहित नसल्याचे सांगितले नाशिकच्या जागेबाबत कायमच आहे <laughs> भेटायला आदरणीय भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आणि आता लोकसभेचा प्रचार सुरू झाला तसं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दे देखील मी आधी त्यांची भेट घेतली आणि वेळोवेळी जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचं मार्गदर्शन लाभलं आहे या जिल्ह्याच्या विकासामध्ये काय काय बजेट असेल काय काम झाली पाहिजे केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या माध्यमातून नेहमीच त्यांनी एक चांगली दिशा आणि मार्गदर्शन केलेलं आज सुद्धा मान्य साहेबांची भेट घेतली आणि दोन तारखेला आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म भरायचं निश्चित झालेला त्यासाठी आदरणीय साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो त्याबरोबर येवला असेल निफाड चांगण नांदगाव माझ्या सगळ्याच तालुक्यातली एक चर्चा पण झाली आणि प्रचारात गती वाढवण्याचे त्यांनी सांगितलं आणि लोकांना जाऊन भेटा योजना पोचतायत त्या संदर्भात चर्चा करा कांदा प्रश्नावर सुद्धा त्यांनी सांगितलं की के आपण केलेलं काम आहे तेही जनतेसमोर हो। ठेवलं मला असं वाटतं की सगळ्या जिल्ह्याचा महाराष्ट्राचा अभ्यास अनुभव असलेले आदरणीय दिवस आहेत यांनी नेहमीच आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आहे त्यासाठीच हे सगळी आम्ही आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे आमचे सर्व पदाधिकारी यांनी आम्ही सगळ्यांनी आज भेट घेतली सभा झाल्यावर निश्चितपणे नक्कीच नक्कीच बघा महायुतीची आमची सगळ्यांची जी आज एक रणनीती आहे प्रचाराची असेल तर त्यामध्ये मान्य भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यानुसार नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र ही आता प्रचार सभा होत आहेत साहेबांचा एक प्रवास होतो तर नक्कीच इथे सुद्धा या नाशिक जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी ला विकास करण्यासाठी साहेब नक्कीच अग्रेसर आहे काही पण एक महत्वाचा मुद्दा असा आहे की पूर्ण माहितीचा प्रचार होता असताना भुजबळ साहेब फक्त चंद्रपूरला गेले होते नंतरच्या काळामध्ये त्यांचे कुठेही दौरे झाले नाही अनेकदा दे साहेबांनी देखील खंत बोलून दाखवली की मराठा समाजाची मतं विभाजन होऊ नये किंवा एकूणच ही सगळी असताना जास्ती आता माझा प्रश्न पण त्यांनी फारच मोठा धाडस केलं असं म्हणता येईल काय पिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे अशा मतदारसंघाना एवढा त्यांच्या नाशिक लोकसभा मतदारसंघातून जर भुजबळ सोबत असते तर तुम्हाला दिल्लीत फायदा झाला असता आणि कुठे ताकद नाशिक जिल्ह्यामध्ये दिली असं वाटतं त्यांचं होतं आपण गेल्या अनेक मंत्री दिल्लीत काम की आता त्याच्यावर त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की नाशिक आणि दिंडोरी या जिल्ह्यातील दोन मतदार संघ जे आहेत आणि आता काही भाग धुळ्यामध्ये सुद्धा येतोय त्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे जे आहे पूर्णपणे शक्तीने उतरणार आहोत दोन तारखेला भारतीताई ताई दिंडोरी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी अर्ज देण्यासाठी मिरवणुकीने जाणार आहे तोपर्यंत कदाचित नाशिक मधून सुद्धा महायुतीच्या कोण उमेदवार त्याचं सुद्धा या दोन दिवसामध्ये जाहीर होईल आणि मग पूर्ण या दोन्ही मतदार संघातील सर्व पाठीराख्यांच्या बरोबर प्रचंड मोठ्या संख्येनं आम्ही सगळे त्यांचे अर्ज भरायला जाणार आहोत या दोन्ही मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी हितचिंतकांनी त्यासाठी सपोर्ट करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांनी हजर राहावे असं आपल्याद्वारे तुम्ही आमच्या सर्व जे हितचिंतक आहेत पाठीदारचे आहेत त्यांना विनंती असतो आहे इंडिया सुद्धा इंडिया आघाडीचा चेहरा पंतप्रधान पदाचा हा राहुल गांधीचा असेल असं पुन्हा एकदा प्रतिपादन झालेलं आहे त्यांच्याकडनं आपल्याला वाटतं का राहुल गांधी हा चेहरा उल्हा करून झालं काँग्रेसकडनं असं आहे की काँग्रेसकडून जाहीर होणं वेगळं आणि बाकीचे जे आहे सगळे जे इंडी मध्ये जे आहेत अनेक लोक त्यांनी सांगितलं सांगणं वेगळं आहे ना इथे कसं आहे मोदी साहेबांचा चेहरा मोदी साहेबच प्रधानमंत्री होणार आणि मोदी साहेबांची सुद्धा दहा तारखेला जिल्ह्यामध्ये पिंपळगावला प्रचंड जाहीर सभा होणार आणि आपल्याला लक्षात येईल की नाशिक जिल्ह्यातून पूर्णपणे मोदी साहेबांना साथ देण्यासाठी आमचे खासदार नाशिक जिल्ह्यातून जातो साहेब नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये अजित पवारांचं स्पष्टीकरण आलेलं आहे त्यामध्ये असं म्हटलंय की तुमच्या बाबत उमेदवारी अजित पवार अजित पवारांचं एक स्पष्टीकरण अजित पवारांनी एका मुलाखतीत असं म्हटलंय की भुजबळ यांनी माघार घ्यायला नको त्यांनी घेई गेली चलविचल झाली जागा संदर्भात चर्चा सुरू असताना भुजबळांच्या स्टेटमेंटमुळे चलविचल आहे असं अजित पवार त्यांना वाटण स्वाभाविक आहे परंतु असं ना की मी सुद्धा एक महिना थांबवून काय असं सारखं तिकिटाकडे डोळे लावून बसणं बरोबर वाटलं नाही म्हणून ठीक आहे गिरीश महाजन हे नाशिकला आलेले आहेत आज गिरीश महाजन नाशिकला आले आहेत माहितीचा तिढा सुटत नसताना गिरीश महाजन नाशिक यांना काही पदाधिकाऱ्याच्या देखील भेटीघाटी घेतले काय वाटतं तिढा सुटेल काही जागा कोणाकडे जाईल युतीचा उमेदवार नक्की उभा राहणार मोदी सर कालपासून दौरे दौऱ्यामध्ये आहेत नाव न घेता आत्मा आहेत अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांच्यावर राज्यात नेहमीच वातावरण तयार झालेलं आहे असंही त्यांचं म्हणणं वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करते असं आहे एकमेकावर पवार साहेब जर त्यांच्यावर टीका करताय काय मोदी साहेब पण त्यांच्यावर आपण टीका करणार जे काय मुद्दे मिळतात त्याच्यावर बोलतात सर दिंडोरीत कांद्याचा प्रश्न गंभीर आहे भारतीय फिरत असताना त्यांना बऱ्याच ठिकाणी अडचणी येत आल्याचं पाहायला मिळत आहे तो, तो रोष कमी करण्यासाठी काही प्लॅन आपल्याकडे एक लाख टन जे आहे कांद्याच्या निर्यातीसाठी जे आहे परवानगी मिळाली कदाचित आणखी सुद्धा संजय राऊतांनी स्टेटमेंट केलं आहे की अजित पवार हे धमकी बादर आहेत आता धमकी बादर नाही आता दुसऱ्याच्या मुद्द्यांवर मी कॉमेंट घेत दिवसभर सगळ्यांना धन्यवाद साहेब जेव्हा तुम्ही थांबण्याचा निर्णय घेतलेला होता तेव्हा तुम्ही म्हणाला आता सव्वीस दिवस झाले दुसरा जो समाज उमेदवार आहे तो पुढे गेलेला आहे नाशिक मध्ये आता तुम्ही थांबल्यानंतरही दहा दिवस झालेले आहेत कारण त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरलेला आहे अजूनही शिला सुटत नाही खूप कमी दिवस राहिलेले फटका बसल जागेवर असं वाटतंय या सगळ्या उशीर नाही काय आमच्याकडे खूप चांगले चांगले उमेदवार असल्यामुळे सुद्धा कधीच चांगल्यातलं चांगलं निवडणं सुद्धा कठीण जातो उशीर होतोय कारे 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 आपके आपके हो त्याचे काळजी करायचं कारण नाही आमचे मतदार आमचे कार्यकर्ते हे सगळं मजबूतीनं तयारीत आहोत आणि आम्ही पूर्ण शक्ती लावून आमचे उमेदवार पारस मोबाईल एक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर